दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांना सोळा मार्चला एन्फोर्समेंट डायरेक्टरेट म्हणजे ईडीने अटक केलं कथित मद्य घोटाळा प्रकरणी. तर आता नऊ वेळेस त्याच्या आधी ईडीने त्यांना समन्स बजावले होते की आम्हाला तुमची चौकशी करायची आहे, तुम्ही हजर राहा. काही कारणास्तव नववी वेळेस ते हजर राहिले नाही. त्याच्यानंतर त्यांनी दिल्ली उच्च न्यायालयात एक याचिका फाईल केली, दाखल केली आणि असं सांगितलं की मला हे हजर राहायला सांगतायत ईडी आणि माझी तशी चौकशी करायची गरज नाही. तर ह्याच्यात दिल्ली उच्च न्यायालय म्हणलं की जर तुम्हाला काय तुमचा काही संबंध नाही आहे ह्याच्याबरोबर तर तुम्ही त्यांच्यासमोर हजर राहायला हरकत नाही आणि आम्ही ह्याच्यात हस्तक्षेप करू इच्छित नाही. जशी दिल्ली हायकोर्टाची ऑर्डर आली त्याच दिवशी, त्याच्या दुसऱ्या दिवशी arvind kejriwal यांना सुरुवातीला त्यांच्या घरी जाऊन त्यांची चौकशी करण्यात आली आणि रात्री त्यांना अटक करण्यात आलं. त्याच दिवशी रात्री त्यांनी सुप्रीम कोर्टात एक याचिका फाईल केली आणि सांगितलं की हे इलिगल अरेस्ट आहे माझं. तर दुसऱ्या दिवशी सरन्यायाधीश चंद्रचूड साहेबांसमोर ही याचिका अभिषेक मनु सिंघवी केजरीवालांच्या वकिलांनी मेन्शन केलं आणि सरन्यायाधीशांनी त्यांना कोर्ट नंबर टू म्हणजे जस्टिस संजीव खन्नांसमोर पाठवलं. जसे हे मॅटर केजरीवालांचं मॅटर लिस्ट होणार होतं, अचानकपणे अभिषेक मनु सिंघवींनी हे मॅटर विड्रॉ केलं आणि त्याच दिवशी पी एम एल ए कोर्टाने ईडीला arvind kejriwalांची रिमांड दिली. एक सात ते नऊ दिवसाचं त्यांना रिमांड देण्यात आलं. म्हणजे ईडी त्यांची चौकशी करू शकत होतं, इंटेरोगेशन, तर त्यांना ईडीची रिमांड देण्यात आली आणि ईडीच्या ऑफिसमध्येच कोठडीत त्यांना ठेवण्यात आलं. त्याच्यानंतर केजरीवाल हे हायकोर्टात परत गेले, दिल्ली हायकोर्टात हायकोर्टात आणि त्यांनी सांगितलं की हे जे मला अटक करण्यात आलंय हे इलिगल आहे आणि काहीच कारण नव्हतं मला अटक करण्यात. त्याच्यात दिल्ली उच्च न्यायालयाने ईडीला नोटीस इश्यू केली, त्याच्यावर मागच्या आठवड्यात हिअरिंग झालं आणि दिल्ली उच्च न्यायालय म्हणलं की ही अटक उचित होती, आत्ता तरी आम्हाला वाटतंय की ही अटक उचित आहे आणि आम्ही ह्याच्यात हस्तक्षेप करणार नाही. त्याच्याविरुद्ध arvind kejriwal हे सुप्रीम कोर्टात आले. सुप्रीम कोर्टात त्यांची सुनावणी आज झाली जस्टिस संजीव खन्ना आणि जस्टिस दीपांकर दत्तांसमोर आणि ह्या बेंचनी एन्फोर्समेंट डायरेक्टरेट म्हणजे ईडीला नोटीस इश्यू केली आहे. त्यांना सांगितलंय की तुम्ही हे जी केजरीवालांची याचिका आहे त्याच्यावर तुम्ही म्हणणं मांडा चोवीस तारखेपर्यंत तुमचं लेखी म्हणणं, त्याच्यानंतर सव्वीस पर्यंत केजरीवालांना काय त्याच्यावर रिजॉइंडर द्यायचं असलं तर ते देऊ शकतील आणि एकोणतीस एप्रिलला सुरू होणारा जो आठवडा आहे त्यात हे मॅटर सुप्रीम कोर्टात ऐकण्यात येईल. आता हा कथित मद्य घोटाळा काय आहे? दिल्लीमध्ये जी मद्य विक्री आधी होत होती ती सरकारी दुकानांमार्फतच होत होती, इथे प्रायव्हेट दुकानं नव्हते आणि खूप सिलेक्ट स्टॉक असायचा मद्याचा आणि त्याच्यामुळं केजरीवाल सरकारला वाटलं की आपल्याला हा रेव्हेन्यू लॉस होतोय, म्हणजे आपल्याला जेवढा रेव्हेन्यू मिळायला पाहिजे मद्य विक्रीतून तो मिळत नाहीये, कारण शेजारचं जे हरियाणा राज्य आहे तिथं लिकरची ओपन पॉलिसी आहे आणि तिथल्या एल वन दुकानांमध्ये तुम्हाला लिकरवर स्कीम्स मिळतात, म्हणजे बाय वन गेट वन, मद्याच्या बाटल्यांवर बाय वन गेट वनची स्कीम असेल किंवा एम आर पीपेक्षा कमी स्कीम. तर दिल्लीतलं सगळं मद्य चं गिराईक मद्याचं गिराईक हे हरियाणामध्ये जात होतं आणि केजरीवालांना वाटलं की इथं आपल्याला रेव्हेन्यू लॉस होतोय. आता तुम्हाला माहीतच असेल की दिल्लीमध्ये केजरीवालांनी बरंच महिलांना बस फ्री, मग वीज हे दोनशे युनिटपर्यंत फ्री, पाणी फ्री, हे बऱ्याच गोष्टी फ्री केलेल्या आहेत. तर ह्याच्यासाठी त्यांना रेव्हेन्यू पाहिजे होता. तर रेव्हेन्यूचं स्रोत कसं वाढवायचं, तर मद्य विक्रीच्या थ्रू आपण हे वाढवू अशी त्यांची मनशा होती. तर त्यांनी एक टेंडर प्रोसेस केलं आणि त्या टेंडर प्रोसेस मार्फत पाच ते सहा जणांना ज्यांचे बिड आले त्यातल्या पाच ते सहा जणांना टेंडर देण्यात आलं आणि ह्या टेंडर मार्फत इथं मद्य विक्री सुरू झाली. म्हणजे याच्यात प्रायव्हेट प्लेअर प्लेअर घुसले आणि इथं मोठे मॉलसारखे लिकरचे दुकानं आले आणि इथेही हरियाणासारख्या स्कीम्स चालवल्या गेल्या आणि जवळजवळ महिन्याला पासष्ट ते सत्तर हजार सत्तर कोट रुपये पासष्ट ते सत्तर कोट रुपये अतिरिक्त हे दिल्ली सरकारला मिळायला लागले. त्याच्यावर नायब राज्यपाल जे दिल्लीचे आहेत, लेफ्टनंट गव्हर्नर, यांनी या पॉलिसीवर आक्षेप घेतला आणि ही पॉलिसी थांबण्यात थांबवण्यात आली. आता परत सध्या स्थितीत दिल्लीत परत जुनी पॉलिसीच राबवली जाते, म्हणजे सरकारमार्फतच मद्य विक्री होत आहे आणि त्याच्यामुळे रेव्हेन्यू जो आहे तो परत कमी झालेला आहे. तर ह्याच्यात ह्याच कथित मद्य घोटाळ्यामध्ये मनीष सिसोदिया जे उपमुख्यमंत्री आहेत ते एक वर्षापासून आज जेलमध्ये आहेत. संजय सिंग जे आपचे नेते आहेत ते पण सहा महिने जेलमध्ये होते. नुकतंच त्यांना मागच्या आठवड्यात सुप्रीम कोर्टाने बेल दिली आहे. आता केजरीवाल पण अटक झालेले आहेत. तर आता अभिषेक सिंघवींचं असं म्हणणं होतं की हे राजकीय हेतूनी ही अरेस्ट केलेली आहे ईडीनी, म्हणजेच केंद्र सरकारनी, आणि बरोबर आचारसंहिता लागू झाली तेव्हाच ही अरेस्ट करण्यात आली आहे आणि ह्याच्या मागं राजकीय कारण आहे. आणि त्यांचं असंही म्हणणं होतं की सुप्रीम कोर्टाने ह्याच्यात हस्तक्षेप करावा आणि लवकर त्यांची सुटका होईल केजरीवालांची आणि ते प्रचार करू शकतील. आता तुम्हाला माहिती आहे की दिल्लीमध्ये दोन हजार चौदामध्ये जशी लोकसभा झाली त्याच्यानंतर दोन हजार पंचवीस फेब्रुवारीमध्ये केजरीवालांनी इथं लोकसभेत दिल्लीमध्ये भाजपचे सात पैकी सात सीट आले होते दोन हजार चौदामध्ये. पण जी विधानसभा झाली त्याच्यानंतर त्याच्यात केजरीवालांना केजरीवालांनी सुरुवातीला काँग्रेसबरोबर सरकार बनवलं आणि नंतर परत इलेक्शन झाले आणि त्याच्यात केजरीवालांनी सत्तर पैकी सदोसष्ट जागा मिळवल्या. तसंच दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये पण भाजपला इथे सातच्या सात जागा मिळाल्या, पण त्याच्यानंतर सहा महिन्यांनी जी विधानसभा झाली त्यात सत्तर पैकी चौसष्ट जागा केजरीवालांनी मिळवल्या. आणि नुकतंच आता एम सी डी म्हणजे म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऑफ दिल्ली दिल्ली जे आहे त्याच्यात पण केजरीवालांना बहुमत मिळालं आणि त्यांचे महापौर इथं आहेत.
तर आता ह्याच्यात वेगवेगळे राजकीय कारणं असू शकतात, गोष्टी आहेत, पण हा मद्य घोटाळा आपचं म्हणणं आहे की आम्हाला हेतू परस्पर आणि राजकीय हेतूनी आमच्या आम्हाला टार्गेट केलं गेलं आहे. आणि केंद्र सरकार आणि नायब राज्यपालांचं म्हणणं आहे की ह्याच्यात घोटाळा झालेला आहे. आता आज सिंघवींचं काय म्हणणं होतं कोर्टात की एक सरत रेड्डी म्हणून गृहस्थ आहेत, तर त्यांच्या फर्मनी इलेक्टोरल बॉन्डच्या थ्रू भाजपला म्हणजे केंद्र सरकारला बॉन्ड दिलेले आहेत, इलेक्टोरल बॉन्ड, आणि ते सुरुवातीला मद्य घोटाळ्यात अटक झाले होते आणि त्याच्यानंतर त्यांना जामीन दिली गेली, असं केजरी सिंघवींचं म्हणणं आहे. आता सिंघवींचं म्हणणं हे केजरीवालांचंच म्हणणं आपल्याला म्हणावं लागेल. आता ह्याच्यात केंद्र सरकारचं म्हणणं आहे की हा हे पूर्ण म्हणजे ईडीचं म्हणणं आहे की ह्याच्यात कॅश ट्रान्झॅक्शन झालेले आहेत. चंद्रशेखर राव यांच्या कन्या खासदार कविता ह्या पण ह्या सगळ्या प्रकरणामध्ये ईडीचं म्हणणं आहे की आहेत आणि त्या पण आता कोठडीमध्ये आहेत. आता दोघेही चंद्रशे हे चंद्रशेखर रावांची कन्या पण कोठडीमध्ये आहेत, arvind kejriwal कोठडीमध्ये आहेत, मनीष सिसोदिया आहेत. तर सिंघवींचं असं म्हणणं होतं की ऑरबिंदो फार्माचे जे शरद रेड्डी आहेत त्यांनी सुरुवातीच्याच त्यांच्या स्टेटमेंटमध्ये कधीच केजरीवालांचं नाव घेतलं नव्हतं, एफ आय आरमध्ये त्यांचं नाव नाही आणि अचानक धा अचानक दहाव्या ते बाराव्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी केजरीवालांचं नाव घेतलं. म्हणजे सिंघवींचं म्हणणं आहे की त्यांच्यावर काही प्रेशर होतं आणि ते नाव घेतल्यावरच बरोबर त्यांनी बीजेपीला हे फंड्स दिले, असं त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी इलेक्टोरल बॉन्ड दिले आणि त्यांना सोडण्यात पण आलं. तर आता ह्याच्यात कसं झालेलं आहे की केजरीवालांनी सुरुवातीला नऊ वेळेस तेव्हा जेव्हा त्यांना ईडीनी बोलवलं, एक तर ते हजर झाले नाही, मग त्याच्यानंतर ईडीनी त्यांना अटक केली आणि आता नेमकं इलेक्शन येऊन ठेपलेलं आहे. आप हे इंडिया अलायन्समध्ये जरी असलं तरी पंजाबमध्ये आपचं सरकार आहे आणि तिथं फ्रेंडली फाईट म्हणजे तिथं काँग्रेस आणि आप एकामेकाविरुद्ध लढतायत. दिल्लीमध्ये जे सात सीट आहेत त्याच्यात चार तीन म्हणजे काँग्रेस आणि आपनी हे सीट वाटून घेतलेले आहेत. त्यामुळं आपचं असं म्हणणं आहे की आम्हाला इलेक्शनमध्ये आमचे मेन स्ट्रॅटेजिस्ट arvind kejriwal आहेत, मनीष सिसोदिया पण आत आहेत, तर हे आमचे चान्सेस कमी करण्यासाठीच हे सगळं झालेलं आहे आणि त्वरित तुम्ही आम्हाला रिलीफ द्या. तर आता आज डॉक्टर सिंघवींचं म्हणणं होतं की तुम्ही हे मॅटर लगेचच एकोणीस एप्रिलला पहिली फेज इलेक्शनची सुरू होतीये तर तुम्ही लगेच हे मॅटर लावून घ्या. तर कोर्टाने सांगितलं आम्ही लवकरातली लवकर डेट म्हणजे एकोणतीस एप्रिलचा आठवडा तुम्हाला देत आहोत, त्याच्या आधी रिप्लाय रिजॉइंडर येईल, तुम्ही जी काय आर्ग्युमेंट करायची असली त्या डेटला करा आणि मग आम्ही ठरवू. तर आता आज काय झालेलं आहे, ह्याच्यानंतर एक डेव्हलपमेंट अशी झाली आहे की त्याच्यानंतर ईडीची रिमांड झाल्यावर arvind kejriwal यांना ज्युडिशियल कस्टडी देण्यात आली. आज परत ती तेवीस एप्रिलपर्यंत ज्युडिशियल कस्टडी त्यांची वाढवण्यात आलेली आहे. आता ह्या मॅटरची डेट सुप्रीम कोर्टात जे आहे ते एकोणतीस एप्रिलचा आठवडा, म्हणजे एकोणतीस एप्रिल सोमवार आहे, त्या सोमवारी किंवा त्याच्या एक दोन दिवसानंतर हे मॅटर लिस्ट होईल. तर आता कमीत कमी रिलीफ मिळायला मला पर्सनली मला नाही वाटत की सुप्रीम कोर्ट ह्याच्यात काय जास्त हस्तक्षेप करेल. शेवटी केजरीवालांना परत प्रोसेस फॉलो करून जामिनासाठी पी एम एल ए कोर्टासमोरच जावं लागेल, त्याच्यानंतर हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट हे करावं लागेल. आणि कमीत कमी काही महिन्यांसाठी तरी मला नाही वाटत की केजरीवाल हे भाई बाहेर येऊ शकतील. आता ह्याच्यात कसं झालंय की दिल्लीचे नायब राज्यपाल जे आहेत ते काही पत्र पाठवतायत गृहमंत्र्यांना आणि केंद्र सरकारला, ज्याच्यात ते म्हणतायत की दिल्लीचा गव्हर्नन्स सफर होतोय, मुख्यमंत्री आत आहेत आणि काही डिसिजन घेतले जात नाहीयेत. आणि तसंच पाण्याचा इथं प्रश्न थोडा निर्माण झालेला आहे, मोहल्ला क्लिनिक्स बंद काही बंद पडलेले आहेत आणि बऱ्याच अशा गोष्टी आहेत. तर त्यामुळं असं काही पॉलिटिकल कॉमेंटेटर्सचं वगैरे म्हणणं आहे की दुसरं कोणीतरी सी एम बनावं. पण आत्तापर्यंत तरी आप म्हणतंय की केजरीवाल हे जरी जेलमध्ये असले तरी ते आतून जेलमधून काही निर्णय घेतायत आणि ते तेच आमचे सी एम राहतील. तर इथून पुढं कधी ना कधीतरी केजरीवालांना एक तर दुसऱ्याला सी एम बनवावं लागेल, कारण आपल्याला माहीत नाही, पी एम एल ए कायदा तसा खूप कडक आहे, त्यामुळे त्याच्यात लगेच जामीन मिळणं हे शक्यता कमी आहे. तर काही महिन्यांसाठी जर केजरीवालांना आत राहावं लागलं आणि जर एखाद्या वेळेस जून जुलैपर्यंत ते आतच असले आणि काही कारणास्तव दिल्लीत राष्ट्रपती राजवट जर लागू करण्यात आली, ही शक्यता आहे. दिल्लीचं इलेक्शन आता फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये आहे, तर काहीही होऊ शकतं. आणि बरेच आपचे आमदार जे आहेत, आता मेजॉरिटी त्यांची फुल टू थर्ड्स असल्यामुळे तसा इश्यू नाहीये, पण बरेच आमदार काही राजीनामे देत आहेत. एक मागच्या आठवड्यात एका मंत्र्यांनी पण राजीनामे दिले. तर आपसाठी हा आपसाठी हा कसोटीचा काळ आहे. ह्याच्यात राजकारणच आहे असं काही जणांचं म्हणणं आहे, पण आत्ता तरी आपण त्याच्यात राजकारण आणावं का नाही हे लोकांनी ठरवायचं आहे. आणि जे काय मतदान होईल, म्हणजे पंजाबमध्ये जे मतदान लोकसभेसाठी होईल, दिल्लीमध्ये होईल, त्याच्यातून लोकांचा कल आपल्याला समजेलच. पण आपण डायरेक्ट म्हणणं की हे भाजपनी केलंय किंवा हे कुठल्या कोणी केलंय किंवा आपची ह्याच्यात चूक आहे, भाजपची चूक आहे, हे जरा लवकर. आता लोकांना वाटतंय की हे क्लिअर कट आहे की ह्याच्यात राजकीय हस्तक्षेप आहे, पण ह्याच्यात थोडा वेळ जाऊ द्यावा आपण, कारण ह्याच्यात काय नवीन फॅक्ट्स उद्भवतात ह्या मॅटरमध्ये आणि नक्की काय झालेलं. आता ॲलिगेशन्स कसे आहेत की ह्याचा सरगना म्हणजे किंगपिन या पॉलिसीचे अरविंद केजरीवालच होते आणि गोव्याच्या इलेक्शनसाठी काही कॅश दिला गेला होता आपला, मद्य घोटाळा, कथित मद्य घोटाळा प्रकरणी जो कॅश त्यांना दिला गेला होता पंचवीस कोटी रुपये, ते गोव्याच्या असेंब्ली इलेक्शनमध्ये वापरले गेले. हे सगळे ॲलिगेशन्स आहेत, अजून हे कोर्टासमोर प्रूव्ह व्हायचं आहे. पण आत्ता तरी आपसाठी हा कसोटीचा काळ आहे आणि मला नाही वाटत लवकर केजरीवालांना ह्याच्यातून रिलीफ मिळेल.
एखाद दोन महिने कमीत कमी लागू शकतात आणि त्याच्यानंतर पण पुढे काय होईल, कारण नुसती जरी जामीन मिळाली, आता संजय सिंगांना जामीन मिळाली आहे, आज मनीष सिसोदियांचा जामिनीचा अर्ज पेंडिंग होता लोअर कोर्टासमोर, त्याच्यात आता वीस तारीख दिली गेली आहे. केजरीवालांना पण काही दिवस लागतील. जरी जामिनीवर हे कधी बाहेर आले तरी त्याच्यानंतर ट्रायल चालू राहील आणि त्याच्यानंतर त्याचा निकाल येईल. तर त्यामुळे त्याच्यात काय होईल, त्यांना त्याच्यात त्यांना शिक्षा होईल का नाही, कारण नुसतं बेलवर बाहेर येणं म्हणजे काय, तुम्ही आपल्याकडे असं झालंय की बेलवर बाहेर आले म्हणजे केस जिंकले, आणि असंही झालं की यांच्यावर कुठल्याही तपास यंत्रणेने काही आरोप केलेत ते खरेच असतील असं नाही, ते आरोप आहेत, ते सिद्ध व्हावे लागतात. त्यामुळे आपण दोन्ही बाजूंनी आता ह्याचे अँगल आपण हे केलेले आहेत आणि इथून पुढं आपल्याला बघावं लागेल की ह्याच्यात काय ह्याच्यात नक्की होतं. आणि आत्ता जसं लोकसभेचं वोटिंग आहेच आणि आता परत केजरीवालांना सात ते आठ महिन्यात दिल्लीच्या जनतेसमोर परत यायचं आहे विधानसभेमध्ये, त्यावेळेस पण हे जे सगळं झालं आहे, राजकारण काही जण म्हणतायत झालं आहे किंवा हे लीगल प्रोसेस आहे, मतदार त्याचा कसं उत्तर देतील ते आपल्याला त्याच वेळेस समजेल.